शिवसेनेच्या माध्यमातून माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचं नवं इनिंग, शाखा उद्घाटनाचा सपाटा, तयार होतोय युवकांचं मजबूत फळी. आगामी नगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका लढवण्यासाठी सज्ज. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे शिवसेना शिंदे गटात सामील झाल्यानंतर आपल्या कार्याचा नवं इनिंग सुरू केला आहे. युवकांना एकवटून शिवसेना शिंदे गटाचा शाखा उद्घाटनाचा जणू सपाटाच लावला आहे. त्यास युवकांचा उत्तम प्रतिसाद असून तडवळ भागातील विविध गावात शाखा उद्घाटनाच्या कार्यक्रमाने आता जोर धरू लागला आहे. सोमवारी तडवळ भागातील सुलेर जवळगेसह विविध गावात शिवसेना शिंदे गटाच्या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष अमर पाटील, तळवळ भागातील नेते प्रकाश पाटील, शिवसेना तालुका अध्यक्ष बाबा पाटील, सुलेर जवळगेचे माजी सरपंच पिरोजी शिंगाडे, मल्लू कापसे, राजकुमार वाघमारे, साहिल कोरबू, रोहन जाधव यांच्यासह युवक मोठ्या संख्येत उपस्थित होते. यावेळी AK20 न्यूजशी बोलताना माजी मंत्री तथा शिवसेनेचे नेते सिद्धाराम म्हेत्रे म्हणाले,
अतिवृष्टी झाली, त्याचं काय मदत निधी अद्याप मिळत नाही, काय सांगू?
अतिवृष्टी झाली अगदी म्हणजे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात यावेळी पावसाने कहर केलेला आहे. अजूनही पाऊस काय सोडायला तयार नाही. ते अतिवृष्टीसाठी जवळजवळ 32,000 कोटीचं पॅकेज युती शासनाने जाहीर केलेले आहे. त्याच्यामधले जवळजवळ निम्मे पैसे खात्यावर जमा झालेले आहेत शेतकऱ्यांच्या. अजून काही शेतकऱ्यांचं ते KYCमुळं ते हे होईना झालेत. फक्त आता अडचण काय झाली आहे, ते जे जमीन जे खरडून गेलेली आहे 2 हेक्टरपर्यंत शासनाने मुदत दिलेली आहे, पण ते GRचं इथं चुकीचा अर्थ खाली प्रशासन अधिकारी लावलं येतं. म्हणजे ज्यांचं 2 हेक्टर आहे तेवढंच हे घेतो, ज्यांचं 10 हेक्टर नुकसान झालं आहे ते 10 हेक्टरला काय म्हणते, ठीक आहे आमचं 10 हेक्टर राहू दे, पण तुमचा नियम 2 हेक्टर आहे ना, 2 हेक्टरचंच आम्हाला मदत द्या वाटल्यास चालतं आहे. पण ते लोक पंचनामा करायला नाही, आम्हाला असा आदेश आहे म्हणून मी कलेक्टर साहेबांना बोललेलं आहे. आता आम्ही त्यांना भेटणार आहे आणि आमचे आदरणीय पक्षप्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे सांगून हे जे GRमधलं घोळ आहे ते घोळ कमी केलं तर 10 हेक्टर जरी नुकसान झालं तर निदान त्यांना 2 हेक्टरचं तर त्यांना पैसे मिळायला पाहिजे. या भावनेने सगळं चाललेलं आहे. ते निश्चितपणे आपण ते आता ते मार्गी लावून घेऊ. या प्रसंगी आम्ही शिंदे साहेबांशी बोलून ते चर्चा करू.
नाही, 15 दिवसात मिळतो म्हटले तर अद्यापही काही मिळेना असं काय?
15 दिवसात मिळत ठीक आहे. कसं असतंय की बाबा एवढं मोठं मदत आहे आणि सगळ्यांना पोचायला ते हे होत आहे. 15 दिवसात काही नाही मिळाले, काहींचं KYC झालेलं नाही आहे, त्यामुळे थोडं हे होऊ लागलेलं आहे. खरं म्हणजे एवढं पैसा शासन दिलेला, आता लाडकी बहीण योजना सुद्धा एकनाथराव शिंदे साहेबांनी चालू केलेली लाडकी बहीण योजना आणि मोफत बस प्रवास निम्म आणि सगळ्यात मोठं वैद्यकीय क्षेत्रातलं त्यांचं काम फार मोठं काम आहे शिंदे साहेबांचं. त्यांच्यामुळे राज्यातले प्रत्येक ठिकाणी सर्वधर्मीय युवक लोक शिंदे साहेबांच्या नेतृत्वाकडे आकर्षित झालेले आहे. कारण दिलेले शब्द पाळणारा नेता म्हणून असं शिंदे साहेबांची महाराष्ट्रात नाही, देशात ख्याती झालेली आहे. इतर राज्याचे मुख्यमंत्री त्यांना विचारते, तुम्ही हे कसं काय करता? अरे म्हणलं, सर, लोकांचा पैसा आहे, लोकांना द्यायला काय हरकत आहे? ह्या भावनेने शिंदेसाहेब काम करतायत असं त्यांनी बोललेलं आहे. सगळं बाकीच्या उत्तर प्रदेशच्या, मध्य प्रदेशच्या, गुजरातच्या, बिहारच्या मुख्यमंत्र्याला स्वतः असं शिंदेसाहेब बोललेलं आहे चर्चेच्या वेळी. म्हणजे एवढं चांगला नेता आपल्याला मिळालेलं आहे. त्या चांगलं नेतृत्व आपल्याला त्यांचा हात बळकट करण्यासाठी आज आम्ही इथं तडवळ भागामध्ये सुरजवळगे, चिंचोळी, धारसंग, कलकर्जाळ, शेगाव, तडवळ, मंगरुळ असं हे जवळजवळ 8 शाखेचं आज उद्घाटनचं आमचे जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सगळे उद्घाटन आम्ही करणार आहेत. आणि आमचे तालुकाध्यक्ष बाबा पाटील असतील, आमचे प्रकाश पाटील असतील, आमचे इथे युवक कुठे गेलं सोमू दोड्डाळे, धडपड करणारा माणूस, आमच्या सगळ्या युवकांचं गोळा करून त्यांनी सगळं करू लागले आहेत. युवकांची मजबूत फळी ह्या भागामध्ये निर्माण झाली तर निश्चितपणे ह्या भागात शिवसेनेचं चांगलं चित्र दिसल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आम्ही युवकांची फळी आम्ही सुरुवात केलेली आहे. आज इथं सुलेजगडापासून सुरुवात झालेली आहे.
नाही, आगामी आता नगर परिषद आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका येत आहेत, काय असेल आपली भूमिका जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये?
जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये निवडणुका लढवणच आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचे शिवसेना.
स्वतंत्र की युती करून?
नाही, आमचे नेते आहेत तिन्ही, आता देवेंद्र फडणवीस असतील, शिंदेसाहेब असतील, दादा असतील, ते तिघे जे आदेश देतील आम्हाला त्याप्रमाणे आम्ही ते काम करणार आहे.
ठीक आहे.
माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार आगामी नगर परिषद आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवण्याचा निश्चय केल्याने तालुक्यात आगामी नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका भाजपा, शिवसेना आणि काँग्रेस असं तिरंगी होण्याची चिन्हे आहेत. त्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं चित्र आहे. AK20 न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
फॅब्रिकेटिंग वर्क आणि बांधकाम तुमचे, साहित्य मात्र आमचेच. आमच्या येथे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पन्हाळी पत्रे, चॅनल, लोखंडी बार, अँगल, टी बार, मेटल सीट याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग तार, रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रब फरशी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर. याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर. त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात. खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू. पत्ता श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर, SBI बँकेसमोर, तडवळ, तालुका अक्कलकोट. प्रोप्रायटर सौ श्री योगेश राऊतराव. मोबाईल नंबर 7218385000.
तळवळ स्टेशनच्या मुख्य बाजारपेठेत वस्त्रवैभवात भर घातलेलं श्री SP Kasar यांचं Mahavir cloth stores and jeans corner येथे सर्व प्रकारच्या कपड्यांचं फ्रेश स्टॉक. आजच या वस्त्रदालनास भेट द्या आणि मनपसंत कपडे खरेदी करा. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मनपसंत कपडे, तेही किफायतशीर दरात. पत्ता: Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. भवानी ज्वेलर्स, सोने चांदी विक्रीतील एक विश्वसनीय नाव. येथे आहेत सौंदर्य उजळवणाऱ्या सर्व प्रकारचे सुवर्ण दागिन्यांच्या नाविन्यपूर्ण असंख्य व्हरायटी. या दालनातील सोने खरेदी विक्री म्हणजे सोन्याहून पिवळं आणि चांदीहून शुभ्र व पारदर्शी व्यवहार. पत्ता: श्री ढंगी बंधू यांचे भवानी ज्वेलर्स, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.